बातमी ChitraWagh यांनी केलेल्या टीकेची. JitendraAwhad अत्याचाराचे समर्थक अशा आव्हाड यांचं तुम्ही काय करणार असा सवाल ChitraWagh यांनी सुप्रिया सुळे यांना विचारलेला आहे. ChitraWagh यांचं सुप्रिया सुळे यांना हा थेट सवाल आहे. अशा आव्हाड यांचं तुम्ही काय करणार असा सवाल सुप्रिया सुळेंना ChitraWagh यांनी केलाय. ChitraWagh यांनी सुप्रिया सुळे यांना हा थेट सवाल केलेला आहे.
मोठ्या ताई, नक्की तुम्ही काय करणार आहात? प्रकरण जुनं असलं तरी आता ते समोर आलंय, त्यामुळे तुम्ही यातून पळ काढू शकत नाही, हे लक्षात घ्या की गुन्हा करणारा जितका दोषी असतो तितकाच त्याला वाचवणारा सुद्धा दोषी असतो. महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या, तुमच्या लाडक्या आव्हाडवर तुम्ही काय कारवाई करणार आहात. सुप्रियाताई, आज तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे.